नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 6 जुलै 2025 वार रविवार. तर या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी, जिलाच आपण देवशयनी एकादशी असे देखील म्हणत असतो, कारण या एकादशीपासूनच चातुर्मासाला देखील सुरुवात होत असते. म्हणजेच या एकादशीपासूनच भगवान विष्णू हे शेष निद्रेमध्ये जातात आणि त्यामुळेच या एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. तर बघा, प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षामध्ये आणि एक कृष्ण पक्षामध्ये. आणि ज्यांना दोनही या एकादशी करणं शक्य होत नाही तर त्यांनी आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी तर हे दोन व्रत केले तरीही त्यांना 24 एकादशीचे पुण्यफळ मिळेल. तर अतिशय पवित्र असा हा दिवस आहे, तर तो येत्या 6 जुलैला आलेला आहे. तर आषाढी एकादशीचे पूजा घरातल्या घरात कशी करावी तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, कोणत्याही सेवेची सुरुवात ही प्रथम दिवा प्रज्वलित करूनच आपण करत असतो. तर या पूजेसाठी आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला एक लाल वस्त्र टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तो आपल्याला त्या पाटावरती ठेवायचा आहे. त्यासोबतच तुमच्याकडे जर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल ज्यामध्ये माता लक्ष्मी ही भगवान विष्णूंचे पाय चेपत आहे तर तो फोटो देखील तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. तर ते दोघंही स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर प्रथम आपल्याला एक तामण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला प्रथम अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करून तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता किंवा गणपती अथर्व शीर्षाचे एक वेळा पठण करून देखील तुम्ही अभिषेक करू शकता आणि फलश्रुती देखील आपल्याला म्हणायची आहे. त्यानंतर मूर्ती कोरडी करायची आहे आणि पाटावर तांदळाची रास काढून त्यावर हळद कुंकू अक्षता अर्पण करून त्यावर गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे आणि गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यासोबतच लाल फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा देखील अर्पण करायचं आहे आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तसेच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे तर त्या मूर्तीला देखील हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहे आणि हे सर्व करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच भगवान विष्णू माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर जो ठेवला असेल तर त्याला देखील आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे. तसेच बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना ज्यांना संतान प्राप्तीची सेवा करायची आहे तर त्यांची सेवा देखील यामध्येच होते. तर बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि ज्यांना जमणार नाही तर त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा तुम्हाला जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा तुम्ही पठण करायचं आहे. आणि यासोबतच तुम्हाला 16 वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा पुरुष सुक्तम आणि एक वेळा स्त्री सुक्तमचं पठण करू शकता. फलश्रुती देखील म्हणायची आहे. आणि फलश्रुती म्हणताना अभिषेक करू नका, तर हात जोडून बसावे. तर बघा, याच दिवसापासून चातुर्मासाला देखील सुरुवात होत असते आणि भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये शेषशय्येवर 4 महिने निद्राधीन होतात आणि त्यामुळेच या एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. तर बघा, बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती कोरडी करून पाटावर थोडेसे तांदूळ टाकून त्यावरती आपल्याला बाळकृष्णांना स्थापन करायचं आहे आणि त्यानंतर बाळकृष्णांना देखील हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवताना तुम्ही जे काही खाणार आहात तर तेच तुम्ही दाखवू शकता किंवा अगदी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आणि ही पूजा दुसऱ्या दिवशी आपल्याला उचलून ठेवायची आहे. तसेच सेवा आपण काय करावी तर सेवेआधी आपल्याला आरती देखील करायची आहे. तर प्रथम गणपती बाप्पांची आरती करायची आहे, भगवान विष्णूंची, पांडुरंगाची आणि बाळकृष्णांची. तुम्हाला ज्या आरत्या येतील त्या तुम्ही आरत्या म्हणू शकता, पण प्रथम गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे. तसेच पूजेच्या ठिकाणी तुम्ही रांगोळी देखील काढू शकता आणि आरती झाल्यावर भगवान विष्णूंना तुलसीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. तुलसीपत्र या दिवशी तुम्ही तोडू नये, तर आदल्या दिवशीच तोडून ठेवावे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर सेवा करायची आहे. तर विष्णू सहस्रनामाचे पठण आपल्याला करायचं आहे एक वेळा. त्यासोबतच गीतेचा 15वा अध्याय देखील पठण करायचा आहे. त्यानंतर गीतेचे 18 नावं देखील पठण करायचे आहे. व्यंकटेश स्तोत्राचे तुम्ही 3 किंवा 5 वेळा देखील पठण करू शकता. जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा तुम्ही सेवा करू शकता. तर अवश्य आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी देखील तुम्ही अशी ही पूजा करू शकता आणि सेवा देखील करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.